नमस्कार पालक, शिक्षक व विद्यार्थी मित्रांनो, झंकार आपल्यासाठी घेऊन येत आहे इयत्ता 3रीचा पूर्ण अभ्यासक्रम या आमच्या यूट्यूब चॅनलवर. तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण शेअर करायला विसरू नका.
पाठ 21, समूहजीवनासाठी सार्वजनिक व्यवस्था. या ठिकाणी आपल्याला सार्वजनिक सोयी आणि सुविधा दिसतायत. कोणत्या कोणत्या आहेत बघा. ही आहे पाण्याची टाकी, जिथून सगळ्या गावाला पाण्याचा पुरवठा होतो. हे आहे प्राथमिक आरोग्य केंद्र. या ठिकाणी लोकांना कमी पैशामध्ये तपासणी आणि औषधाची सोय होते. पोलीस चौकी. आपली काही तक्रार असेल किंवा आपलं काही हरवलं असेल तर आपण पोलीस चौकीमध्ये जाऊ शकतो. बसमुळे एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपण कमी वेळेत आणि कमी पैशात जाऊ शकतो. रंगमंच, याच्यामुळे आपण करमणुकीचा आनंद घेऊ शकतो. या सर्व आहेत सार्वजनिक सुविधा, म्हणजे आपणा सर्वांसाठी असणाऱ्या सोयी. याचा आपण सार्वजनिक जीवनात वापर करतो. यानंतर स्थानिक शासन आणि गावातील सुविधा. आपण गावात किंवा शहरात राहतो. गावातील लोकसंख्या कमी तर शहरातील लोकसंख्या जास्त असते. शहरामध्ये कारखाने, बाजारपेठा आणि रोजगाराच्या जास्त संधी असतात. त्यामुळे शहरामध्ये सार्वजनिक सुविधा मोठ्या प्रमाणावर असतात. गाव असो की शहर, तिथला कारभार तिथेच असणारी स्थानिक शासन संस्था बघते. गावाचा कारभार बघणारी शासन संस्था म्हणजे ग्रामपंचायत. नगराचा कारभार बघते नगरपालिका, तर मोठ्या शहराचा कारभार बघते महानगरपालिका. प्रत्येक गावासाठी एक ग्रामपंचायत असते. ग्रामपंचायत स्थापन होण्यासाठी संबंधित गावाची लोकसंख्या 500 इतकी आवश्यक आहे. त्यापेक्षा कमी लोकसंख्या असेल तर 2-3 गावांची मिळून गट ग्रामपंचायत बनते. सार्वजनिक सेवा सुविधा आपण दिलेल्या कराच्या रकमेतून आपल्याला दिल्या जातात. त्यांचा वापर आपण काळजीपूर्वक करायला पाहिजे, नाहीतर सार्वजनिक सोयी सुविधांवर ताण येतो.
पाणी पुरवठा, सार्वजनिक स्वच्छता या सेवा स्थानिक शासन पुरवते. पण आपल्याला त्याही पेक्षा अधिक सेवांची गरज असते. उदाहरणार्थ बँक. बँकेमध्ये पैसे सुरक्षित राहतात आणि पैशांची बचत होते. गरजू लोकांना बँक कर्जही देते. नातेवाईकांशी किंवा मित्रमैत्रिणींशी संपर्क ठेवण्यासाठी टपाल सेवेचा उपयोग होतो. एखाद्या परिसरातील काही लोक एकत्र येऊन एखादा उद्योग किंवा व्यवसाय करतात आणि त्यातून मिळणारा फायदा सर्वजण वाटून घेतात. अशा संस्थांना सहकारी संस्था म्हणतात. यानंतर स्वाध्याय. दिलेल्या अक्षरांच्या आधारे शब्द पूर्ण करा. खेड्याचा कारभार बघते. ग्रामपंचायत. नगराचा कारभार पाहते. नगरपालिका. मोठ्या शहरांसाठी असते. महानगरपालिका.
आशा आहे या व्हिडिओमधील टॉपिक तुम्हाला समजले असतीलच. अजून पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर पालकांना आणि विद्यार्थ्यांना शेअर करून पुढील व्हिडिओसाठी आम्हाला प्रोत्साहित करा.